रोल दादा.
मागील 2 वर्षापासून आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती दुबईमध्ये साजरी करत आहोत. यावर्षीही परवा दिवशी म्हणजे शनिवारी 15 तारखेला दुबईमध्ये, दुबई आणि शारजा याच्या बॉर्डरवर अल नाहदा म्हणून आहे एरियाचं नाव, तिथे एका स्कूलच्या हॉलमध्ये आपण, एका शाळेच्या हॉलमध्ये आपण मोठ्या प्रमाणात उत्साहात आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करणार आहोत. आणि यावेळेला आपण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपण आमंत्रित करण्यासाठी मी आलो होतो, पण काही कारणास्तव ते खूप बिझी आहे, शेड्यूल त्यांचं ॲक्च्युली बिझी खूप आहे. त्यामुळे महाराज साहेब म्हणले पुढच्या वर्षी मी नक्की येतो किंवा दुसरा कोणता एखादा प्रोग्राम ठेवा, त्यावेळेला नक्की येतो महाराज साहेब बोलला.
कशा पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन असतं आणि कोणकोणते कार्यक्रम असतात शिवजयंती दरम्यान?
तिथे म्हणजे संध्याकाळी 4-4:30 वाजता आपण कार्यक्रम सुरू करतो. तर शिवकालीन नाणी आहेत, त्या नाण्यांचं म्हणजे जे मुद्रा आहेत त्या मुद्रांचं तिथं प्रदर्शन असतं किंवा छोट्या तिथे काही अनेक किल्ले आपण लहान मुलांनी तयार केलेले असतात. प्रतापगड घ्या किंवा रायगड घ्या, सिंधुदुर्ग घ्या, असे हे किल्ले तिथे तयार करून ठेवलेले असतात सगळे, त्या किल्ल्यांचं प्रदर्शन असतं. आणि असे अनेक पुन्हा तो काही असे गेम्स आहेत, शिवकालीन गेम्स आहेत असे, ते असे साधारण एक 8 ते 10 प्रकारचे प्रोग्राम्स ठेवलेले आहेत. आणि तो प्रोग्राम सगळा संपल्यानंतर महिला भगिनी आणि तिथली मुलं असे मिळून साधारण एक 12-15 ढोल तिथं ढोल वादन मोठ्या प्रमाणात तिथं होतं आपलं. एकदम उत्स्फूर्त म्हणजे एकदम अंगावर काटा येण्यासारखं वाजतं ते, खूप एकदम जबरदस्त मोठ्या प्रमाणात साजरी करतो आपण ते तिथे. साधारण 2-1 हजार लोक असतात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला. मग यावेळेला आपण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले दोघांनी आपल्याला शुभेच्छा पत्र दिलेले आहेत, त्यांचा आशीर्वाद आपल्याबरोबर दिलेला आहे की तुम्ही करा, पुढच्या वेळेला आम्ही निश्चित हजर राहू किंवा दुसरा कोणता प्रोग्राम असेल तर आम्हाला बोलवा, आम्ही निश्चित येऊ. तर खूप मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये आम्ही साजरी करणार आहोत. आणि झाले की मी.